Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
देशातील कुठल्याही दवाखान्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना, रुग्णांना आरोग्य सेवा मिळावी, उपचार घेता यावा या दृष्टिकोनातून बुलढाणा जनसंपर्क कार्यालयामध्ये विशेष आरोग्य कक्षाची स्थापना करण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. बुलढाणा येथील जिल्हा केंद्रीय बँकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांनी माझ्या कार्यावर विश्वास ठेवून चौथ्यांदा निवडून दिले आणि त्यांच्याच आशीर्वादानं केंद्रामध्ये आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र कारभार असलेले मंत्रीपद आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचे राज्यमंत्रीपद मला मिळालं. या मंत्रिपदाचा फायदा बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना, रुग्णांना झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियम स्थित असलेल्या आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये विशेष आरोग्य कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. देशभरातील आणि राज्यातील कोणत्याही दवाखान्यामध्ये दिल्ली, मुंबई, हैदराबाद आणि एम्स हॉस्पिटल असेल तेथेही बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना आणि रुग्णांना उपचार घेता यावा या मदतीसाठी हा कक्ष उभारलाय. कोणत्याही आजारातील उपचार आणि शस्त्रक्रिया संदर्भातील माहिती या कक्षेच्या माध्यमातून जिल्ह्यातील नागरिकांना सहज मिळणार आहे. या आरोग्य कक्षाचे प्रमुख म्हणून राजू भोर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस शून्य सात चोपन्न हा असून त्यांच्याशी रुग्णांच्या नातेवाईकांनी संपर्क साधावा असं आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.